कुमार माली माझी मुलगी पिंकी शिवकुमार माली काल मला फोन करून सांगितले की पप्पा मी अजितदादा पवार बरोबर बारामतीला जाणार आहे आणि तिकडनं मी नांदेडला जाईन त्यांना ड्रॉप केला की हे शेवटचे शब्द होते ह्या आठवड्यामध्ये लागोपाठ ही चौथी वेल होती अजितदादाबरोबर तिची प्रवास प्रायव्हेट चार्टेड फ्लाईटमध्ये एअर होस्टेस होती तीन वर्ष ती इंडियन एअरलाइन्स एअरपोर्ट इंट होती तिकडनं मग ही प्रायव्हेटमध्ये झाली सकाळी गेली होती आणि असा होईल मग जेव्हा टीव्ही लावला तर फ्लाईट क्रॅश झाला करून असा समजला अजित दादाचा तर आमच्या हातपाय सुजायला लागले मग नंतर टीव्हीला ब्रेकिंग न्यूजमध्ये पिंकी माली दाखवला तेव्हा एकदम आम्ही कन्फर्मच सकाळी नाही नाही कालचं बोललो होतं की आज जाणार आहे का आम्ही टी व्ही लावल्यानंतर आम्हाला एकोणतीस वय होता बारावी पास होती आणि इंग्लिश मिडियमनी लग्न झालं होतं त्यांचे मिस्टर लार्सन अँड टुर्बो कंपनीचे मॅनेजर आहे पुण्याला आणि ती आपल्या भावाला एकमेव मुलगा आहे माझा ते पायलट बनवणार म्हणून ही त्याची स्वप्न होता असं ती बघितली होती की पप्पा माय करे की तुम्ही आता सचिन भाऊ अहिरचा फोन होता ते दौंडला आहेत आणि ते मला फोन केले आमचे घरगुती संबंध आहेत साहेबांची ते बोलले की की मी जातो आणि तिकडनं काय होईल ते सगळं मी बॉडी इकडे मुंबईला पाठवायचं करतो आणणार हा आणणार आहे त्यांची व्ही सी आर कंपनी आहे ते कलिनामध्ये ते लोक फोन उचलत नाही म्हणून ती माझी मुलगी संतापली की कमी कमी ॲटलीस्ट फोन तर उचलायला पाहिजे की आम्हाला बॉडी कुठून भेटेल असं झालेलं आहे आता फ्लाईटमध्ये चार्टेड फ्लाईट होता त्याच्या इनबॉक्समध्ये काय तुटी होती काय कमी होती काय टेक्निकल फॉल्ट होता ये आता ये कार कार हे आता नंतरचा भाग आहे पण मुलगी तर गमावला ना आम्ही ते करून काय करणार इन्क्वायरी करून समजा कोण दोषी असेल नसेल अगर दोषी असेल त्याला सजा भेटेल पण मुलगी तर मला भेटणार नाही हे टेक्निकल होऊ शकतो कारण का सकलचा वादल आणि डव पडत होता असा दाखवत होते काही प्रॉब्लेम होऊच मला दोन मुली ही, माझी मोठी मुलगी कोकिला बेंडमध्ये नर्स आहे खूप चांगली होती 1989 एटी नाईन मध्ये मी दिल्ली एअरपोर्टला मी फ्लाइट मध्ये काम करायचो इंदिरा गांधी हवाई अड्ड्यावर त्या मी ड्रायक्लीन करायचं काम करायचं तर त्यावेळी माझ्या हाताने एक मिस्टेक झालेलं होतं कारण की की प्राईम मिनिस्टरचे जे, जे विमान होतं विश्वनाथ प्रताप सिंगचं ते फ्लाईट मी करत होतो त्याच्यामध्ये कसं डायनिंग टेबल असतात आणि बाजूला खुर्च्या असतात तर माझ्या हाताने मिस्टेक झाला तर मला ते लोकं बोललं की की यू बडी बाज गो आउट साइड सर सा ट्राय टू अंडरस्टँड माय प्रॉब्लेम आय हॅम व्हेरी पुअर मेन प्लीज सर गिव मी वन चान्स शट अप डोंट टॉक टू मी ओनली टेक युअर पेमेंट आईन गो आउट साईड अँड डोंट रिक्वेस्ट टू मी डो अंडरस्टँड बट नॉ गेट लास्ट दॅडी फुल म्हणजे की आपण अगर बोईंग चक्सी एअर इंडिया का खराब करता तो हम संभाल लेते ये प्रधानमंत्री की जहाज आहे इसके अंदर नो एक्सक्यूज तर हे सगळं मी माझ्या मुलीला बोलायचो ती जेव्हा माझ्याबरोबर बसायची तर बोल नाही हे सपना पूरा करेगी ती दोन काम आले तिच्या हातामध्ये बारावी पास झाल्यानंतर की मॉडलिंग मध्ये जाऊ की एअर होस्टेस तर मी बोललो की की नाही एअर होस्टेस कर बेटा माझं सप्न जे आहे ते पूर्ण कर मग ती त्या लाईन मध्ये खूप होणार आणि शिकलेली मुलगी नाही मला रात्री बोल फोन करून बोलली फोनवर नाही रात्रीच बोलली की की मैं जाऊंगी करके कल सुबह पण सकाळी फोन नाही आला पण अजित दादा बरोबर आहे आणि तिकडनं मी नांदेडला जाणार असं बोललं नाही काल निघताना एवढंच बोलली की की मग पप्पा मैं उनसे मला परवा दादा बरोबर फोनवर बोलून पण दिल्या त्याने मी एक पदाधिकारी असल्यामुळे मी पक्षांतर केला तर दादाला डायरेक्ट ती बोलली की पैतीस से मेरे पप्पा चार बार मुंबई की कमिटी पे है आप महाराष्ट्र दौरा कर रहे हो और कार्यकर्ता पे ध्यान नहीं है क्या तो दादा ने बोला कि कौन है आपके पापा तो, तो दादा ने विचारला की तुम्हारे पापा कौन है तो बोले की मुंबई के सेक्रेटरी है और आपके पार्टी से है तो विजिटिंग कार्ड घेतला आणि महावीर जाधव म्हणून त्याचे पीए म्हणून फोनवर बोलणं की मुंबईला आल्यावरती देवगिरीला भेटून बोलूया अशी चर्चा आणि असा होईल असं त्यांचा व्हॉट्सअप मेसेज आहे आणि फोटो आहे दादा बरोबरच परवाचा होता

तुम्ही बारामतीला चालला आहात काय काय काय